पूजा, तुझ्या मिस्टरांना जाऊन किती वर्ष झाली ग?
काय ग? अगं मागच्या महिन्यात 4 वर्ष पूर्ण झाली.
आठवण येत असेल ना ग?
आठवण तर येतेच ग, पण जेव्हा कोणी म्हणतं ना तुझा नवरा देशासाठी शहीद झाला, आम्हाला अभिमान आहे त्याचा, तेव्हा लय मन भरून येतं ग.
जवानाची बायको व्हायला पण नशीब लागतं पूजा.
माझा नवरा काही मेला नाही आहे, ते कायम माझ्या आठवणीत जिवंत आहेत आणि जिवंतच राहतील.
अगं पण तुझी दोन लेकरं आहेत, खर्च पाण्याची आबाळ होत असेल ना ग खूप?
अगं देव जेव्हा आपल्या आयुष्यातून चांगला माणूस हिरावून घेतो ना, तर तेवढेच चांगले माणसं आपल्या आयुष्यात आणतो सुद्धा.
बरोबर आहे तुझं. अगं पण अशी माणसं आहे ना बोटावर मोजणं एवढी पण नाही आहेत.
हो, आता ते योगेश दादांचं बघ ना, देवासारखे भेटलेत मला.
हो
माझ्या नवऱ्याचं पार्थिव जेव्हा गावात आलं तेव्हा अख्खं गाव उलटलं होतं.
बरोबर आहे. देशासाठी स्वतःला अर्पण केल्याचा अभिमान असतो ग गावकऱ्यांना.
पण एवढ्या गर्दीत असं म्हणणारं कोणीच नव्हतं ग की तुझा नवरा देशासाठी शहीद झाला तर हा देश तुझी जबाबदारी घेईन.
बरोबर आहे. लोक फक्त गर्दी करायला आहेत ग, जबाबदारी घ्यायला कोणीच नाहीये. स्वार्थी झाले जग.
अगं हे स्वार्थी जगातसुद्धा चांगले माणसं आहेत बघ. आता योगेश दादा बघ ना, दुसऱ्या दिवशी घरी आले, माझ्या लेकरांच्या पाठीवर हात फिरून म्हणाले, तुझ्या लेकरांच्या शिक्षणाची जबाबदारी मी घेतो.
बरोबर आहे ग. पण तुला सांगते, लोक कशी आहेत माहिती आहे ना तुला? जरा कोणी बाई माणसाची मदत करायला गेलं ना की लगेच त्याला बदनाम नात्याचं नाव देऊन मोकळी होतात लोक आजकाल.
मला नाही फरक पडत त्या गोष्टींचा. आधी लय मन खायचं माझं, पण जेव्हा कळालं ना लोक शहीद जवानाच्या अर्धांगिनीवर सुद्धा वाईट नजर टाकतात, तेव्हापासून हा विचार करायचा सोडला मी. मला आता फरकच नाही पडत.
बरोबर केलंस. अगं सरकार सुद्धा विधवा बाईला दुसरं लग्न करायची परवानगी देतं, पण तू नाही केलंस. तू तुझ्या दोन्ही लेकरांची जबाबदारी स्वतः घेतलीस. नवऱ्यासारखी धाडसी आहेस पूजा तू.
जाऊ दे, चल मंदिरात जायचे, उशीर होईल.
अगं हो, एवढं काय पाय उचलून जायची गरज नाहीये, मंदिर बंद नाही होत.
तसं नाही ग, एका मुलाची शाळा लवकर सुटते ना, त्यांनी जर मला घरी नाही बघितलं ना तर अख्खं घर डोक्यावर घेऊन बघतो.
बर चल.
चल.
काय मग पूजाबाई, लईच पावलं उचलून निघाली का?
तुझ्यासारखे लूत लागलेले कुत्रे असतात ना रस्त्यावर, म्हणून.
लोत भरलेलं कुत्र. बर, तुझ्या घरची रात्री लाईट घालवलं कळल तुला.
तेलाचा दिवा करून राहील, पण तुझ्यासारख्या नीच माणसाच्या शरणी नाही येणार.
पूजे, जरा नीट विचार कर. तुझ्या पदरात एवढे पैसे बांधीन ना, पदर जड होईल बघ तुझा.
एक काम कर, तेच पैसे तुझ्या घरच्या आया बहिणींना दे आणि त्यांना पाठव माझ्याकडे. त्यांना पण बघते तुझ्यासारखं नीच.
पूजे,
बायवर हात उचलतो, एवढी हिंमत वाढली का तुझी? हा, पैशाचा मास चढलाय ना तुला, त्याच पैशाच्या लादीवर जाळीम बर का तुला.
बघा ना दादा, कुठे आडरस्त्याला आडून त्रास देतो हा हरामखोर.
बर का? होय, विधवासरी संधी नाही तर जबाबदारी असती. तुझ्या बहिणीवर कोणी असा डोळा टाकला, कोणी पळून नेलं, तुला आनंद होईल का?
याला अशी अद्दल घडवान दादा, मग समजेल याला दुसऱ्याच्या आया बहिणीवर नजर टाकल्यावर काय होतं ते.
पूजा, तुझा पुन्हा जर त्रास दिला ना, याचे पाय छाटून टाकतो.
चल.
चल.
ने बघ, पुन्हा जर बायांच्या नादी लागला ना तर भीक मागायला हात नाही ठेवणार. ठीक आहे.
बारकव.